सगळ्या सुविधा दिल्या, दोन हजार रुपये टाकले महिन्याला, राज्य सरकारची मिळाली, केंद्राची मिळाली, अनुदान टाकले आता, आणि काय द्यायला पाहिजे? भाकरी करून द्यावे का? काय ना? श्रीरंगारी सुधाकर तिचे तीन एवढं येवायच लागतं की येतच नाही. मतदान करायला मी तिथे येतच नाही. हा, यावंच लागतं.
करायला येणार आहे.
येणारच. माझं एक मत जास्त झालं बस झालं.
ठीक, चला. का का बरं असं?
का बरोबर? म्हणजे आपल्याला दहा रुपयाला मला गॅस आलाय, माझ्यापाशी काही कुठली शेती नाही, व असा बोंबलत फिरतोय बाजारात. पण एवढी सुविधा केली आहे की आमच्या बायकाला अं, चुलीला जळण लागना, गॅस दिला दहा रुपयामध्ये आपल्याला गॅस आला.
तिकीट अर्ध.
काय करा मोदीनं? हा हो का तिकीट अर्ध का विचारलं उगा ते?
ह्याला तर फुकटच आहे
तुम्हाला तर फुकटच आहे की.
मला
फ्रीच आहे. आणि काय करावं सरकारनं?
हा, काय करावं का सगळं त्याचं उचकून आणायचं का?
आणि पुन्हा अजून कोपन बी फुकटच.
राशन एवढं मोठं फुकट, फ्रीमध्येच आहे की.
राशन सगळं फ्री मध्ये. काय यायला काय शंभर वाक एकर व्हायला ते काय सगळं घरात भरायचं का?
काय देऊ?
मोदी सरकार सरकारच इथून कुठे भेटणार नाही, आला बी नाही.
तर ते लोक तर म्हणले आता Congress आहे इथं,
ते बीड मध्ये ही बीड
म्हणू द्या हो, त्याने काही म्हणू द्या, त्याने काही म्हणू द्या हो, म्हणू द्या काय म्हणायचं.
तीन गावची.
भाजपशिवाय पर्याय नाही.
काँग्रेसचे चालले आता भाजप मध्ये.
अकरापासून.
त्याला का डावलायचं? ह्या काँग्रेसवाल्यांनी काय केलंय पंचावन्न वर्षात? काँग्रेसवाल्यांनी काय केलं सांगा ना.
दहा वर्षामध्ये गेले तिथे.
जे दहा वर्षात झाले. अहो, रस्त्याने असं ग्रामीण भागात जायत नव्हतं, ते तर आता डांबरी आहेत. आमचा सुधाकर शृंगारे आम्ही गेल्या वेळेस खासदार निवडून दिला आणि यावेळेस आम्ही त्याला शंभर टक्के कोटी टक्के मतदानाने आम्ही त्याला देणार.
नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. सध्या लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. सध्या आता फॉर्म भरण्याची जय्यत तयारी आता प्रत्येक उमेदवाराकडून सुरू आहे. त्यानिमित्तानं मतदारसंघामध्ये नेमकं कल कुणाचा असणार आहे, भाजप असणार की Congress असणार, लोकांच्या मनामध्ये काय आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी मी आहे आज रेणापूरच्या बैल बाजारामधनं. आणि या ठिकाणी या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं मी जाणून घेणार आहे की यावेळेसचा कौल कुणाला असेल, जनतेच्या मनामध्ये काय आहे या संदर्भामध्ये. काय नाव आहे तुमचं?
कुमार दुबे.
कोणतं गाव आहे?
बरोबर.
बरोबर. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. काय वाटतं जिल्ह्यामध्ये कोणाची सत्ता येईल, काय वाटतं? बरेच लोक म्हणले काँग्रेसची सत्ता येईल. हा. भाजपची येईल. आता बरेच तर म्हणतायत भाजपची सत्ता येणार नाही, काँग्रेसची सत्ता आणायची.
लोकसभा भाजपची.
भाजपची येईल. बर, काय नाव आहे तुमचं? बर, कोणतं गाव? मुरंबी का? बर, काय वाटतं सध्या लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत,
माझ्यासोबत फिरणे नाही.
कोणाची सत्ता येईल वाटतं? बरं, आता बरेच तर म्हणले काँग्रेसची सत्ता.
हा, भाजपची सत्ता येईल. यावेळेस भाजपचा खासदार असेल.
हा, भाजप.
बरं. हे तरुण आहेत माझ्यासोबत इकडे. काय नाव आहे तुमचं? कोणतं गाव?
सांगवी.
काय वाटतं सध्या लोकसभेचे निवडणुकीचं वातावरण आहे सध्या?
ते बैलाच बाजार आहे की
काय बैलाच्या बाजारामधूनच विचारतोय की काय बाजार या सामान्य नागरिकांना, सामान्य जनतेला आणि या शेतकऱ्यांच्या मनामध्ये कोण असणार आहे, कुणाची सत्ता येईल वाटतं?
जी विकास करेल तिची सत्ता.
भाजप की काँग्रेस?
भाजप.
बरं. फक्त काँग्रेस येईल.
काँग्रेस काँग्रेस आता कुठं राहिले हो काँग्रेस? हा. कोरडी मेरा कतर मारून काँग्रेस गेलं आता.
हा.
हा. आता गेलं सगळं. आता काय ओनली वन बीजेपी चालतंय.
नाही, तिकडं Amit deshmukh तर म्हणतात आम्ही आता हे विकासाची कामं करणार आहेत, आम्हाला आता जमीन विकास नाही.
आम्ही सीटाचा प्रॉब्लेम येतं का नाही की तीच दो- दोन आधार आहे.
हा.
घेऊन बसला होता काँग्रेस, राष्ट्रवादी, आता फक्त बीजेपी.
बीजेपी शिवाय पर्याय नाही.
बीजेपी पर्याय बी नाही. बीजेपी काम करायचे गल्लीपासून पार दिल्लीपर्यंत काम होईल. काय आपण काय
आता बरेच लोक म्हणजे काही कामं झाले नाही पाच वर्ष.
ठेव का घरा आता घरातल्या कारभाऱ्याला सगळ्याला सारखं ठेवता येत नाही.
हम्म.
इतर देश आहे. हा, तुम्ही आता एकाच गोष्टीला आता कुठं कमी होतंय कुठं जास्त होतंय त्याचा काय फरक असतंय. जिथं काँग्रेस सत्ता आहे तिथं विकास कमी असतोय, जिथं बीजेपीची पूर्ण सत्ता आहे तिथं विकास जास्तच आहे.
हम्म.
आणि इथून पुढे तर कसं आहे सांगतो, बीजेपीची सत्ता येणार.
बीजेपी सत्ता येईल. कोणतं गाव?
सत्तापूर.
सत्तापूर का? बरं. सध्या लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, कुणाची सत्ता येईल वाटते? काय वाटतंय?
मला सांग, काय सांगता येत नाही. ते जागेवर नाही तर आम्ही काय सांगावं? सकाळून इकडून दुपारून तिकडे. हा,
आता सध्या सध्या तर भाजप आणि काँग्रेस याच्यामध्ये लढत सध्या तर पाहायला मिळते.
त्याच्यातून पाहायला मिळते पण एक सरकार येत नाही, दुसरंच.
हा, तिसरं येईल का? बरं. लातूरमधील कोण येईल?
काय मला कळत नाही. गरज नाही. साधा माणूस राहणार कोणी.
तरी काँग्रेस की भाजप? तुमच्या मनातला खासदार कोण? तुमच्या मनातला खासदार
काय सांगता येत नाही. आज काय सांगता येत?
काय नाव आहे मामा? बरं, कोणतं गाव? गाव का? सध्या लोकसभेच्या निवडणुका लागल्या, काय वाटतं कुणाची सत्ता येईल वाटतं?
म्हणजे लोक
बर, कसं वाटतं वातावरण, कसं आहे निवडणुकीचं काय?
आम्ही ते निवडणुकीत नसतो.
हा.
शेत घर.
हा, तुमच्या मनातला खासदार कोण आहे? तुमच्या मनातला खासदार भाजप की काँग्रेस?
तुम्ही झालं तर आपल्या शेतकऱ्याला काय करायचे, शेतकऱ्याचं भलं करावं, कुणी बी यावं.
हा.
काय
भाजप की काँग्रेस?
दोन्हीतून कुणी बी आलं तर आम्हाला काही अडचण नाही ते.
काय नाव आहे?
बालासाहेब बालासाहेब सीताराम इंगळे.
बालासाहेब इंगळे. बालासाहेब सीताराम इंगळे, खानापूर राहणार. कुणाची हवा आहे?
काँग्रेस.
इथं म्हणजे बीजेपी काँग्रेस का बरं असं वाटतं? काँग्रेस बीजेपीने काम केलं नव्हतं तुमचं?
आता शेतकरी जी माणसं आहेत, कारखाने वगैरे कारखाने असं जाते.
बर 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 आपला इकडं मांजरा पट्टा इकडं ते ना कारखाना आहे.
हा.
बर, त्याच्यामुळे मग शेतकरी तिकडेच. बर. आता बीजेपी तर मध्ये आम्ही विकास करणाऱ्या देश आमच्या हातात आहे, आम्हाला विकास करायचा आहे. मग त्यांनी बीजेपीने विकास केला नाही का पाच वर्ष?
कारखाने कुठे केलाय.
हं.
जास्त शेतकऱ्याचं मतदान म्हणजे काय?
काय तिकडे
काय नाव आहे तुमचं?
झाडे.
कोणतं गाव? बापरे, तुम्ही तर रवी रामेश्वरचे,
आप्पाच्या गावचे. हा चालेल.
पप्पाच्या गावचे.
रमेश अप्पांच्या गावची माणसं आहेत.
हा.
रमेश अप्पांच्या गावची माणसं आहेत.
हो, रमेश पाटील.
काय वाटतं लोकसभेच्या निवडणुका सुरू आहे?
ते आम्ही असतो त्याच्यात.
नाही ना, कुणाची हवा आहे?
ते
नसलाव तरी
हो, एक अंदाज
असलो नसलो
हो ना, हवा अंदाज कुणाची, हवा कुणाची आहे?
तुझ्या महा आणि हा
मोदीची हवा आहे.
बरं, आता हे तर म्हणते काँग्रेसची.
हे तसं जाऊ काँग्रेस आम्ही ठळक सांगितलं की तुम्हाला मोदीची हवा म्हणून.
काय मग आम्ही मोदीची माणसं आहोत, काय एकटं जाय ना कुणीकडे, मी काय करते?
मोदीलाच मतदान करणार आहोत.
आता ते तिकडे म्हणले मोदीने काही विकास केला नाही, काय केलं नाही.
कोण म्हणलं विकास केला नाही?
रोजचे पैसे सहा सहा पाच पाच दहा दहा हजार रुपये द्यायले ते.
ए,
हा
इकडे माझ्याकडे घ्या बरं, इकडे घ्या बरं माझ्याकडे.
आम्ही त्यालाच मतदान करणार, ओपन करणार,
दहा रुपयामध्ये गॅस आलाय.
हा.
हा,
हम्म.
आम्ही ओपन करणार आहोत.
बायाच्या चुली बंद केल्या.
जग जाहीर करणार मोदी.
आपण बोलला का त्यांचं तर काय?
आम्ही दुसरीकडे नाही वडे आपा म्हणले गाजविले की फलाण्याला म्हणले
हा.
अडाणी मताची माणसं वाट
हा हा हा
आपण आपण ज्यांना काय म्हणलं बघा.
हो करायचं
बरं.
झालंच मतदान.
आता हे तर म्हणले काहीच नाही इकडं.
ते आम्हाला काय का ते दुसरे येऊन आमच्या पोट बोलायचं, दुसरे कशाला बोलायचे?
आम्ही एकटे जाणार मताला की
आम्हाला सोय केली आहे, दोन हजार रुपये महिन्याला टाकायले होय.
आम्हाला सोय केली का नाही? काँग्रेसवाल्याने काय नेलं? आमचा ऊस नेला नाही, आमचा ऊस बरगडा टाकून दिला.
हा.
नुसतं शेअर्स घेतला, पैसे घेऊन गेले.
हा.
काय करायचे,
माहित मुली
हा.
काय करायचे तुम्ही?
बरं.
मुंडे साहेबांनी बी आमचा शेअर्स घेतला, बरगडात टाकून दिला ऊस. आता मळवटीवाल्याने बी नेला नाही आमचा ऊस.
आप्पा आहेत आमचे.
गेल्या वर्षी बी नेला, दिला फोकून. गेल्या वर्षी कुणाला धरावं आम्ही?
आप्पाला होय.
कुणाला धरायचे?
त्यांनी काय विचारलं?
गावगड गावगड आहे एवढं.
हा, अवघड आहे काय?
रमेश आप्पाच्या म्हणल्यावर करायचं का नाही?
अरे मी सभाचं करायचं.
रमेश आप्पा म्हणजे ते कोणी विषय आपण हे मतदान करा म्हणले की
बरोबर. होय.
याला मतदान करायला हरे म्हणले की त्यालाच करायचं, नाही म्हणले राहील.
हा.
येत होती तिथं भाकरी खात बसायचं.
पाहिजे नाही. आता हे हे शेतकरी आहेत आपल्यासोबत आणि आपण सध्या रेणापूरच्या थेट बैल बाजारामधून आहे.
हा.
काय नाव आहे तुमचं?
सुरवशी नरसिंग बाबूराव.
बर, कोणतं गाव आहे?
इट्टी.
कुठं आहे ते इटी गाव?
रेणापूर तालुक्यात.
बर, काय वाटतं सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे, निवडणुका लागल्या आहेत.
सध्या आमच्या यानंतर बीजेपीचं आहे वातावरण.
काय वाटतं सध्या?
चांगले राहील.
आता बरेच तर लोक म्हणले काँग्रेसची सत्ता येईल, काँग्रेस पाहिजे.
हत्याने राष्ट्रवादीकडे जाऊ दे, मला काय करायचं तिचं काय देणं घ्यायचं, मला बीजेपीला मतदान करायचे विषय मिटला.
हा. बरं, बीजेपीनं काहीच कामं केलं नाही म्हणते पाच वर्षात.
माझे केलेत ना सगळी, आता काही जण केले नसते.
हा, काय बर, काय
सगळ्या सुविधा दिल्या, दोन हजार रुपये टाकायले महिन्याला, राज्य सरकारची मिळाली,
हा.
हा.
केंद्राची मिळाली, अनुदान टाकले आता, आणि काय द्यायला पाहिजे?
हा.
भाकरी करून द्यावे का? आहे ना?
तर ते तर म्हणले आता काहीच दिलं नाही पाच वर्षात आम्हाला.
त्यांनी म्हणून जा हो,
ती दुसरे म्हणजे आम्हाला दिले इकडे.
ती बिगर शेतवाले आहेत,
हा.
आता मागल्या महिन्यात तर सहा सहा हजार रुपये आलते आम्हाला.
त्यांनी काय द्यायला, त्यांनी पगार चालू आहेत पण आणि वाढवून द्या म्हणतात. हा असं नाही, हा असं आहे दुसरं काय
बर,
आता ते ह्या ठेप्याला दहा दहा हजार रुपये आहेत.
मोदीची पर्याय नाही.
लातूरचा कोण आहे खासदार?
श्रीरंगारी सुधाकर
तेच येतील का निवडून?
यावंच लागतं की येतच नाही.
बर
मतदान करायला मी तिथे येतच नाही.
बर, तुम्ही मतदान करायला पण येणार आहे.
हा, यावंच लागतं, येणारच. माझं एक मत जास्त झालं बस झालं.
ठीक, चालेल. काय नाव आहे बाबा तुमचं?
बंधू हनुमंत देव किलगाव.
किनगावचे आहेत का तुम्ही? बर, काय आणले पाहिजे बाजारात?
आपल्याला माहित आहे
हं.
बर, काय वाटतंय लोकसभेच्या निवडणुका लागल्या?
त्याची काय आपल्याला हे
नाही
लोकसभेचा आपला कुठलाच विषय नाही.
सर्वे चालू आहे त्यांचा.
भाजप
हे सर्वे आहे.
तरी चालेल.
म्हणजे भाजप, कमळाचं फुल.
हा, दिलंय तुम्ही तर एवढं ठाम सांगाल की भाजप म्हणजे भाजप, का बरं असं?
का बरोबर? आपल्याला दहा रुपयाला मला गॅस आलाय. माझ्यापाशी काही कुठली शेती नाही, असा बोंबलत फिरतोय बाजारात. पण एवढी सुविधा केली आहे की आमच्या बायकाला अं, चुलीला जळण लागना, गॅस दिला दहा रुपयामध्ये आपल्याला गॅस आला.
तिकीट अर्ध काय फुकट आहे.
काय करा मोदीनं? हा, हे का तिकीट अर्ध का विचारलं उगा ते?
ह्याला तर फुकटच आहे,
तुम्हाला तर फुकटच आहे की.
मला
फ्रीच आहे. आणि काय करावं सरकारनं?
हा, काय करावं का सगळं त्याचं उचकून आणायचं का?
आणि पुन्हा अजून कोपन बी फुकटच.
राशन एवढं मोठं फुकट, फ्रीमध्येच आहे की
राशन सगळं फ्री मध्ये. काय यायला काय शंभर वाक एकर व्हायला ते काय सगळं घरात भरायचं का?
काय देऊ?
मोदी सरकार सरकारच इथून कुठे भेटणार नाही, आला बी नाही.
हा
आता ते तर बाबा म्हणले.
ते म्हणू जात काय बी हो, ज्याची त्याची.
बाबाचं जाऊ द्या कोणाचं ज्याच्या ह्याच्यावर.
म्हणजे आज मी एवढा जी एवढा मी फिरालोय का भाजपवर,
बर,
समजा कुठे जर पैसे कमी पडले, पाहिला तिकडली पगार आले का, तिकीट फुकट, तिकटाला पैसे नसू दे,
हम्म,
हा
फुकट कुठे परवा.
कुठे प्रवास?
हा.
मग का ती सरकार बदलून काय उपयोग आहे?
विसरत नाहीत लोक काही केलं.
कोण येईल लातूरचा खासदार?
तिकडे मी बघ ना, आम्ही एका बाजारात ती काय म्हणते तसं आता आम्ही त्या खा- आमचे मग इकड बीजेपी म्हणलं भाजप म्हणलं की बस म्हणू द्या हो, त्याने काही म्हणू द्या, त्याने काही म्हणू द्या हो, म्हणू द्या काय म्हणायचं
बीजेपी म्हणलं की मिटलं हो. तुझ्या मताने तीन गावचे बीड.
भाजपशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
काँग्रेसचे चालले आता भाजप मध्ये.
ठाकऱ्यापासून चालतात ठाकरेच
यावेळेस कमळालाच म्हणतात.
मतदान म्हणजे भाजपलाच.
कुठे धनुष्यबाण दिसू की कमळाचं फुल दिसू.
कुणाला?
इसरत नाही तो.
भाजप.
बर. हा.
नवनाथ नागरगोजे, नवलगाव.
नागोरगावचे म्हणून तर लोक गेले भाजपकडे.
दवणगावचे का? काय म्हणाले हे सगळे?
बीजेपी शिवाय पर्याय नाही सर.
तुम्ही बी छाती ठोक म्हणताय बीजेपी बीजेपी बीजेपीने तर पाच वर्षात काहीच कामं केली नाही.
बीजेपी काय केलं काय केलं नाही तुम्ही कोणतं काम केलं नाही हे सांगा.
कोण म्हणलं केलंय?
मी तुम्हाला तुम्ही पत्रकार आहे, मी
नागरिक आहे. नागरिक आहे.
एक नागरिक आहे. कोणतं काम बीजेपीने केलं नाही?
सगळे म्हणले बाबा काहीच काम काही आम्हाला त्यांनी
रस्त्याचं काम काय कुठं राहिलं का? अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात कुठं काम आहे का रस्त्याचं? मोदीनं पैसे दिले, दर महिना दोन हजार सहा हजार रुपये पुन्हा राज्य शासनाचे तेरा हजारच्या पगारी आहेत कंटिन्यू चालवायचे.
घाबरली. मी बसल्यावर चार चार मध्ये जास्त
मग कुठलं काय कमी आहे? मग बीजेपीला का डावलायचं आहे? काँग्रेसवाल्यांनी काय केलंय? पंचावन्न वर्षात काँग्रेसवाल्यांनी काय केलं सांगा ना.
दहा वर्षामध्ये केले बीजेपी.
जे दहा वर्षात झाले. अहो रस्त्याने असं ग्रामीण भागात जायत नव्हतं, ते तर आता डांबरी आहेत, आहेत का नाही?
हो.
मग या काँग्रेसवाल्यांनी काय केलं?
काँग्रेसवाले तर म्हणतात काहीच विकास झाला नाही, काहीच नाही.
नाही, आता जे त्याची त्याची रेस आहे कडे. ही काँग्रेसवाले, मी बीजेपी वाला, ही राष्ट्रवादीवाले, ही आता ज्या त्याच्या पक्षाची रेस आहे.
बरोबर.
आता ही मी म्हणतोय माझा बीजेपी आहे, ही म्हणते माझे राष्ट्रवादीची, माझे ह्यांनी हे केलं, ही म्हणते काँग्रेसवाले ह्यांची रेस आहे. मग ही आता ही आमची आमची रेस आहे. पण बी आमचा सुधाकर शृंगारे आम्ही गेल्या वेळेस खासदार निवडून दिला आणि यावेळेस आम्ही त्याला शंभर टक्के कोटी टक्के मतदानाने आम्ही त्याला देणार.
तर या ठिकाणी काही लोक काँग्रेस आणि काही लोक बीजेपीच्या बाजूने आहेत. लोकांचं मत आहे की काँग्रेसनं कामं केली करतील आणि बीजेपी सुद्धा काम बीजेपीने जे काम आहे ते कामं केलेले आहेत असंही लोक म्हणत आहेत. मात्र येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसची हवा असेल, भारतीय जनता पार्टीची हवा असेल, ते येणाऱ्या काळात स्पष्टच होईल. तोपर्यंत इथंच थांबतोय. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.